आपण पाहत आहात लक्षवेध News Network. अचूक वेळ, अचूक बातमी.
नमस्कार, लक्षवेध न्यूज नेटवर्कमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. खर तर जिल्हा परिषद पेनूर जिल्हा परिषद गटातील अंकोले या ठिकाणी चरणराज चवरे यांच्या विद्यमाने अंकोले या ठिकाणी लागी कीर्तनाची गोडी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. त्याच विषयावर चर्चा करण्यासाठी आज आपल्यासोबत काही कलाकार मंडळी आहेत. आपण त्यांच्याशी थेट संवाद साधणार. काय सांगाल, चरणराज चवरे यांच्या संयुक्त विद्यमाने आज या ठिकाणी लागी कीर्तनाची गोडी या कार्यक्रमाचं आयोजन.
नमस्कार. लक्षवेध न्यूजचं प्रथमतः तुम्ही या ठिकाणी तुमचं अभिनंदन करतोय. अशा कार्यक्रमाला, संप्रदाय कार्यक्रमाला तुम्ही वाट म्हणजे पुढे वाटचालीसाठी शुभेच्छा देताय. प्लस चरणराजजी चौरे साहेब हे पेनूर गटातले असून त्यांनी संप्रदाय कार्यक्रमाला भरपूर मदत केली. हे लागणारे आर्थिक मदत जी आहे ते चरणराजजी चौरे साहेबांनी केलेले आहे. संप्रदायाला भरपूर त्यांचा प्रतिसाद. या ठिकाणी आम्ही लागे कीर्तनाची गोडी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. तर अशा पद्धतीनं सन मराठी टीव्ही चॅनलची टीम या ठिकाणी उपस्थित आहे. बाजूला काम चालू आहे. 26, 27, 28 तारखेला महाराष्ट्रातील नामांकित कीर्तन दररोज 5 कीर्तनाचे आहे. या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यातील गुरुवर्य, आमचे गुरुवर्य संभाजी भोले सर असतील, त्याच्यानंतर ज्योतिबा चांगभले असतील, वादक म्हणून नंदू बाबर महाराज असतील, सुखदेव काळे महाराज असतील, महादेव माळी गायनाचार्य असतील, श्रीकांत शिंदे असतील, समाधान मित्र असतील, सोलापूर जिल्ह्यातील संप्रदायामध्ये मोठे जे वादक असतील, गायक असतील, समजे या कार्यक्रमासाठी उद्याच्याला सकाळी 9 वाजता उपस्थित राहणार आहेत. उस्मानाबादवरून योगेश बाप्पा येणार आहेत. संप्रदाय परिवार जे आहे, मोहोळ तालुका असेल प्लस सोलापूर जिल्ह्यातलं जे संप्रदाय परिवार आहे या ठिकाणी कार्यक्रमासाठी
या कार्यक्रमाचं आयोजन
आयोजन करण्यामागचं उद्दिष्ट असं आहे, हे भैरवनाथाचं मंदिर आपल्या भागामध्ये एक प्रसिद्ध आहे. या ठिकाणी भरपूर लोक येतात जातात, भक्त येतात, भरपूर प्रतिसाद आहे. प्लस अंकोली क्षेत्र या कारणाने निवडलंय. या ठिकाणी अंकोली गावातील लोकांचा भरपूर प्रतिसाद आहे. लोक इथं मदत करतात संप्रदायासाठी, या कारणाने हे मंदिर निवडलंय.
खरं तर चरणराज चवरे यांच्या माध्यमातून हा उपक्रम होत असतो. तर तो चरणराज चवरे सुद्धा पेनूर जिल्हा परिषद गटातून इच्छुक आहे.
राजकीय भाग थोडासा वेगळा आहे, पण आम्ही चरणराज चौरे यांच्यापर्यंत आतापर्यंत 2-3 कामं घेऊन गेलो, तर त्यांच्याकडून नो नेवर नथिंग हा शब्द आलेलाच नाही. प्रत्येक कामाला येस बोललेत आणि त्यांनी काम करून दाखवले. या परिसरातील भाविक भक्तांचे याच्या अगोदर एक सप्ताह झाला भैरवनाथाचा, इथे कीर्तनासाठी लोक म्हणजे भरपूर येतात, आवड आहे लोकांशी या परिसरातल्या. आता तर सन मराठी टीव्ही चॅनल आहे, कीर्तनाच्या भरपूर शूटिंग होणार आहे, लोकांचा भरपूर प्रतिसाद मिळणार आहे, लोक इथे भरपूर उपस्थित राहणार आहे.
आमच्यातर्फे त्यांना आमंत्रण आम्ही करतो तुमच्या संदर्भातून. या ठिकाणी लोकांनी भरपूर प्रतिसाद द्यावा, या ठिकाणी कीर्तनासाठी उपस्थित राहावं.
तर हे होते लागी कीर्तनाची गोडी या कार्यक्रमाचे आयोजक. खरं तर चरणराज चवरे यांच्या माध्यमातून पेनूर जिल्हा परिषद गटात असलेल्या अंकोली या ठिकाणी या उपक्रमाचं खूप मोठ्या प्रमाणात कौतुक देखील.
आजच आपल्या लक्षवेध News Network या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.